गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एक सुटला. एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाला या ठिकाणी गावठी बैलाचा देवदूत म्हणून संबोधला जातो असा गावठी बैलाचा देवदूत बकासुर आणि त्यांच्यासोबत बावरिया. अतिशय सुंदर.
वळवा दोन वळवा.
गाडी क्रमांक 1 चा निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल. निकाल आणि निकाल. 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीन सेवाळे हडपसर आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगावकर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला चिवळा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला. ज्या बैलांना सलग या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सलग 5 मैदाना हिंद केसरीचा किताब पटकावला असा पळाला मोहित शेठ धुमाळ सुसगाव.
वळवा तिथनच वळवा.
सचिन शेठ घरात वरचे ओले आणि अर्णव शेठ साळुंके सुसगाव असुर आणि त्या जोडीला पळाला अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसरकरांचा महान भारत केसरी किताबाचा बावऱ्या. सुंदर गाडी आणली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.